शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिन तसंच शिवसेना शाखा देवळाली गावच्या सत्तावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त देवळाली गाव इथं योगेश गाडेकर यांच्यातर्फे सत्यनारायण पूजा, प्रतिमा पूजन तसंच ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार करण्यात आला. एकोणसाठ वर्ष महाराष्ट्र रक्षणासाठी लढलेल्या, खंबीरपणे साथ दिलेल्या शिवसैनिकांना शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी यांच्या हस्ते स्मृती चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. माजी आमदार वसंत गीते, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी महापौर विनायक पांडे, बागलांसह संपर्क प्रमुख विकास गीते, माजी नगरसेवक असलम मनियार, राजेंद्र ताजने, जयंत गाडेकर, केशव पोरजे, मसूद जिलानी, किरण डहाळे, चंद्रकांत महानुभाव, सुधाकर जाधव, योगेश शिंदे, सुनील देवकर, योगेश देशमुख, शिवाजी लवटे, माजी नगरसेविका जिजाबाई गायकवाड, सुनीता कोठुळे, सीमा ताजने, सरस्वती बालेराव, मंदा गवळी, योगेश नागरे, भाऊ बाळेकर, संजय गायकवाड, विलास थोरात, युसुफ शाह, शेखर पवार, स्वप्नील आवटे आदी उपस्थित होते. जिल्हा प्रमुख सूर्यवंशी म्हणाले, संधी साधू आले निघून गेले, परंतु निष्ठावंत आणि बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आजही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सोबतच आहे. महापालिका तसंच जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसैनिकांनी एकदिलानं काम करून एक हाती सत्ता मिळवावी असं सूर्यवंशी म्हणाले.
नक्कीच आमच्या सभागृहाच्या आमच्या मातृतुल्य आमच्या सत्यभामाताई गाडेकर यांची आज इथे आठवण येते. त्यांच्यासोबत आमच्या कल्पनाताई पांडे असतील, दोन हजार सतरा मध्ये बेनकुळे ताई असतील. आज जरी ते आपल्यात नसल्या परंतु त्यांचे विचार, त्यांचं कार्य ही एक आठवण आपल्यासाठी आहे. मला चांगलं आठवतं की जेव्हा दोन हजार चौदाला भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि नाशिकमध्ये वेगवेगळ्या विदर्भ आणि मराठवाड्याची मागणी करण्याच्यासाठी रहाटकर म्हणून ज्या मॅडम या नाशिकमध्ये आल्या आणि त्यांची सभा उधळून टाकण्यासाठी गाडेकरताई सुद्धा होत्या. त्यांच्याबरोबर आपल्याकडे आलेले भरपूर पदं बघून स्वार्थ म्हणून स्वार्थ साधण्यासाठी निघून गेले ही सुद्धा लोक होती. परंतु गाडेकरताई महिला आघाडीला घेऊन स्वतः महिला असताना सुद्धा बारा दिवस या जेलमध्ये होत्या. त्यांना प्रचंड त्रास झाला, परंतु स्वतःचा आणि कुटुंबाचा विचार न करता आपल्या पक्षासाठी जेलमध्ये राहिल्या आणि त्यांची एकनिष्ठता काय आहे ही त्यांनी दाखवली आणि त्याचा हा प्रत्यय या भागामध्ये आहे. अहो, तुम्ही सर्व पदं भोगली आणि म्हणतात, कोणी म्हणतं उद्धव साहेब फोन उचलत नाही, कोणी म्हणतं माझा अपमान झाला. अरे तुम्हाला अठरा वर्षामध्ये एकोणावीस पदं तुमच्या कुटुंबामध्ये मिळाली, हे विसरून कसे गेले तुम्ही? आणि म्हणून ते निघून गेले, परंतु गाडेताई असेल, त्यांचं कुटुंब असतील, त्यांची महिला आघाडी असेल, त्यांच्या कुटुंबातील योगेशजी असतील, सर्वच मंडळी आज शिवसेनेचं काम करतात.
यावेळी प्रास्ताविक योगेश गाडेकर यांनी केला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा एकोणसाठवा वर्धापन दिन साजरा करत असताना देवळाली गावचा देखील सत्तावन्नावा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होत आहे आणि त्याचं औचित्य साधून ज्या शिलेदारांनी हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत एकोणावीसशे सहासष्ट पासून काम केलं, ते या देवळाली गाव शाखेचे जे शिलेदार आहेत त्यांचा ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. त्यासाठी उपस्थित शिवसेनेचे उपनेते दत्तानाना गायकवाड, जिल्हा प्रमुख भाऊ सूर्यवंशी, माजी महापौर विनायकजी पांडे, माजी आमदार वसंतभाऊ गीते, महानगर प्रमुख विलासजी शिंदे, केशवतात्या पोरजे, असलम भैया मनियार, बबलूजी ताजने, सर्व पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख व सर्व शिवसैनिक पदाधिकारी, सन्माननीय सर्व नगरसेवक, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख या ठिकाणी सर्व उपस्थित होते. सर्वांचे मनापासून मी आभार मानेल आणि एवढंच सांगेल की जी शिवसेना ज्या शिवसैनिकांनी रुजवली, वाढवली, या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा जो बोलबाला डंका वाजवला, त्या शिवसेनेचा सन्मान व सत्कार, शिवसैनिकांचा सन्मान व सत्कार करण्याचं भाग्य आम्हाला सर्वांना लाभलं. यासाठी सर्व शिवसैनिकांनी ज्या या शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली, त्यामध्ये किरणभाऊ डाळे असेल, योगेशभाऊ देशमुख असेल, संजूभाऊ महानुभाव, असलम भैया मनियार, अमोलजी आल्हाट, प्रतीकजी आल्हाट, आमचे स्वप्नील भाऊ आवटे, सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी मेहनत घेतली. त्यांचंही मनापासून विकी थोरात, गणेश बनकर, देवळाली गावातील सर्व शिवसैनिक, नाव घेणं म्हणजे एक नाव कमी पडेल एवढे कट्टर शिवसैनिक या देवळाली गावामध्ये आहेत. त्या सर्वांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली. एवढ्या पावसामध्ये देखील एवढे शिवसैनिक उपस्थित राहिले, त्यांचाही मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. सर्वांना शिवसेना वर्धापन दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.